पाण्यामध्ये सोडले गाळाला लावून. तर असा आहे ना नजारा कधीच बघायला भेटत नाही. बघा इथं माझ्या हातात शिवड आहे आणि तिथंच
लई चढ आहे.
तर आता आहे ना नदीवरती येऊन पोहोचलोय आणि आजच्याला आहे ना दावण लावायची. खेकडीचे पिल्लं आणल्यात बारीक बारीक, लावणार आहे आता मरळसाठी आणि जमलंच तर शिवडासाठी सुद्धा आहे ना दावण लावणार आहे. बघू आता मेन म्हणजे शिवडासाठी आहे ना माशाचा चारा लागतोय आणि जर मासे भेटलेच तर तिथून पुढे आहे ना दावण लावते माशाचे सुद्धा शिवडासाठी. आणि इथून आहे ना वरच्या बाजूला जाणार आहे दावण लावीत लावीत. तर बघू आता थोड्या वेळाने तुम्हाला परत एकदा दाखवतोय. टूप घ्यायचे फुगून अजून. आता ना टूप पण झाले फुगून. हे बघा या साईडला टूप फुगून घेतले आणि आता ना उतरायचं इतक्यातच तुम्हाला खेकडीचे पिल्लं दाखवतोय आणि जाळं. हे बघा ह्याच्यामध्ये ना बारीक बारीक पिल्लं आणल्यात खेकडीचे आणि हे बांधून आणल्यात. हे बघा बांधलंय आणि ते ना गळाला लावायच्यात. हे साईडला आहे ना हे जाळं आणलंय, हे जाळं लावून बघणार आहे. पण पाणी इतकं वाहत आहे ना त्याच्यामुळं काय सांगता तर येत नाही की जाळं लावता येईल म्हणून. हे बघा इतकं पाणी वाहत आहे. चला आता उतरतोय पाटक्याने, उशीर झालाय बराचसा. आता आहे ना पावणे सहा झाल्यात आणि आता आहे ना दावण लावायला जाळे लावायला तर उशीर लागणार आहे. आता जमलं तर थोड्या वेळाने दाखवतोय पाण्यामधनं बाहेर आल्याच्या नंतर, नाहीतर डायरेक्ट उद्या सकाळच. आणि मी आलोय आता आहे ना दावणी काढायला. तर दावणीला बघू किती मासे भेटतात, कोणकोणते लागतात का नाही ते पण तुम्हाला दाखवतोय. पाण्यामध्ये आहे ना कॅमेरा घेऊन जाणार आहे. तर आता उतरलोय पाण्यामध्ये. हे बघा टुपावरती बसतोय आता. बघा एकदमच पाणी शांत आहे. तिकडं वरती ना बदक चाललंय बघा, लय वरती दिसायचं नाही बरोबर. हे बघा आणि इथनंच दावण लावलेले आहे. इथनं आहे ना सुरुवात केली. आता बघू एखादा मासा भेटतोय का नाही. हे बघा तंगूस आणि इथं खेकड बघा अशी वळते पाण्यामध्ये सोडली गाळाला लावून. पण एवढ्या जागेमध्ये आहे ना मरळ तर काय दिसत नाही. हे बघा तिथं सुद्धा आहे ना खेकड तशी जे नाही खाली मरळीने बघा. तर एवढ्या जागेमध्ये आहे ना दावण तर बुडलेली दिसते. हे बघा मरळ आहे ना भेटलेले आहे इथं. या गवताच्या खालनं गेलेले ते. आता आहे ना हे तोडून काढायला लागणार आहे, त्याच्यानंतरच ते पकडते. बघू आता काय वेळेस आहे ना बऱ्याचशा वेळेस पार आहे ना पकडता वेळेस सुद्धा आहे ना जात्यात मरळी. बघा हलवायला सुद्धा आहे ना बरीचशी लागले ते, पंख हलवते बघा. हे आहे ना अशा कट करायला लागणार आहे.
तर हे आहे ना गवताच्या खाली गेलेले आहे ते, ते सगळे ना गवत काढायला लागणार आहे. एका हाताने तर जमत नाही तोडायला. तुम्हाला दाखवतो आता. सगळं आहे ना कचरा तर घेतलाय काढून, काड्या होत्या त्या सगळ्यांना तोडून घेतल्यात. आता मरळ झाली मोकळे, तुम्हाला दाखवतोय आता. ही बघा इथं आणि वरती खेकड आले गळ, आणि गळ सुद्धा आहे ना आताशी बघतोय मी खालच्या बाजूने लागलाय त्याला. हे बघा अजिबातच तोंडामध्ये नाही गळतो, या साईडने लागलाय बघा खालच्या साईडनं. आणि ही इथं अशी मरळ. तर आता आहे ना पहिले तर घेतो मी पकडून, नाही तर आहे ना निसटून जाऊ शकते. अजिबातच तोंडामध्ये तर गळ नाही लागला त्याला, खालच्या बाजूने लागलाय. मरळ तर घेतले पकडून, हे बघा गांजामध्ये ठेवले इथं ह्याच्यामध्ये. आता दुसरे दावणीपाशी हे बघा इथनं असे लावले, इथनं बांधले तर असेच घेतलेले बघा. आणि बघा इथं सुद्धा आहे ना दावण खाली वाकले, पण मरळ खाऊन गेले बघा चारा. तुम्हाला दाखवतोय निसटून सुद्धा आहे ना गेली ती मरळ. ही बघा अशी खेकडे ना चावून टाकली त्याने मरळीने, पण मरळ काही सापडली नाही. हे बघा पूर्ण ना नांग्या सुद्धा खाऊन गेली ती, नाही भेटली मरळ तिथं. बऱ्याचशा आहे ना निसटून सुद्धा जातात, प्रत्येक मरळ काही भेटत नाही. पुढचं झाड दिसतंय ना तिथपर्यंत दावण आहे. आता एवढ्या जागेमध्ये तर एकही नाही मरळ सापडली. बघू आता भेटलीच तर तुम्हाला दाखवतोय. बऱ्याचशा वरती आलोय आणि शेवटची दावण आहे ना संपायला आली, तर तिथं आहे ना लांबूनच एक मरळ दिसते, तिथं झाडाखाली आहे. तुम्हाला दाखवते आता जवळून जाऊन. दुसरी मरळ आहे, दुसरी दावण आहे आणि दुसरी मरळ सापडली. वाटलेलं की फेल जाते आता, पण नाही, एक तिथं दिसते बघा. इथं आहे, इथं दावण बोडलेले बघा, इथं तुम्हाला दिसतच असन थोडी थोडी बघा इथं, हे बघा. तर चला जाऊ आता जवळ. ते बघा खाली जायला लागले बघा, काय माहिती आता हे सुद्धा आहे ना नीट पकडायला लागणार आहे. गेली खाली तंगूस घेऊन पूर्ण. हे बघा इथं तंगूस आहे, ते बघा.
लय ताकद करते ते, काय वेळेस ना निसटून जातात, पहिले तर पकडून घेतोय मी. हे बघा लय ताकद करते ते आता. तर आणल्यात आता दोन्ही पण पकडून. ह्या बघा दोन भेटले मरळे. हे बघा असे मासे लावलेले एकदमच जिवंत आहेत बघा. हे असं हलवत्यात आणि मासा येऊन आहे ना खातोय, मग शिवडा जास्त करून. तर आता बघतोय एखादा मासा भेटतोय का ना आर पार पलीकडं. आणि शिवडा सुद्धा आहे ना लागलाय, एकदमच भारी काम झालंय. हे बघा इथं जवळच आहे, तुम्हाला दाखवतो आता जवळून. माय माग आहे बघा इथंच, जबरदस्त डा. तर बघा इथं आहे आणि तो सुद्धा आहे ना पाहिला तर पकडून घ्यायला लागणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय. हे बघा इथं बघा ह्यो असा शिवडा तर घेतोय आता पकडून पाहिला तर. तर असा आहे ना नजारा कधीच बघायला भेटत नाही. बघा इथं माझ्या हातात शिवडा आहे आणि तिथंच पुढं लगेचच दुसऱ्याच गाळाला मरळ आहे. मग इथंच जवळजवळ एकदमच मध्यभागी बघा मरळ काय जास्त आहे ना मध्ये लागत नाही, मध्यभागी कडेला जास्त ती गवतामध्ये. तर इथं शिवडा पकडतोय आता, एका हातामध्ये शिवडा पकडलाय, तिकडे आहे ना पुढं मरळ पण आहे, ती सुद्धा ना तुम्हाला दाखवतोय आता बघा. हे बघा इथं शिवडा घेतलाय मी वरती काढून आणि पुढच्या गाळाला लगेचच बघा मरळ पण आहे बघा. दोन एकदम जवळजवळ मासे भेटल्यात बघा इथं. आता आहे ना दावणी तर झाल्यात काढून, डायरेक्ट आता आहे ना घरी जातोय आणि तुम्हाला आहे ना पाठीमध्ये वतून दाखवतोय. मरळ आहे ना भरपूर सापडल्यात, एक शिवडं पण आहे, पाठीमध्ये जाऊन आहे ना वतून दाखवतोय तुम्हाला. आता चला घरीच भेटू. तर आता आहे ना घरी सुद्धा येऊन पोहोचलोय आणि आता आहे ना मरळी काढून घ्यायच्यात, पिशवीमध्ये त्या पाठीमध्ये काढायच्यात. तर ही बघा एक तर ठेवून घेतली पाठीमध्ये, बारीक हा बारीक नाही थांबायच्या पाठीमध्ये.
जिवंत आहे ना अजून? पळून जाते.
तर बघा तीन तर काढल्यात पाठीमध्ये आणि ही चौथी
हे बघा,
बघा इतक्या मरळ भेटल्या दावणीला. आणि एक शेवटचा शिवडा.
शिवडा आहे ना, शिवडा पण
हा आणि पिंकी बघा आता पाटेच उचलते. हे बघा
लई जड आहे.
तर आता ना मी नदीवरती चाललोय. हे बघा रॉडने मासे पकडायला चाललोय माझी चिलापी. आणि पिंकीने आणि आईने सुद्धा आजच्याला आहे ना खेकडे आणल्या, त्यांनी आहे ना पिंजरे लावलेले. तर खेकडी सुद्धा आहे ना बरेचसे आहेत, तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने, नाहीतर आहे ना दुपारच्या डायरेक्ट पिशवीमध्ये वतून किंवा मार्केटला सुद्धा आहे ना दाखवता येतील. कारण तर आहे ना आम्ही नदीवरती चाललोय आणि बघू तिकडे किती मासे भेटतात. मरळे तर आणल्यातच आणि खेकडी पण आहेत. आणि एखाद्या वेळेस दुसरे मासे चिलापी किंवा काय तर दुसरे भेटले ना ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय मग. तर आता आहे ना मार्केटला येऊन पोहोचलोय आणि आई आणि पिंकी सुद्धा आहे ना आल्यात खाले. तर मरळ पकडले, सकाळची मरळ आणले ना ते. आणि आता मी ना गळाने मासे पकडायला गेलो तर तीन चिलाप्या सापडल्या, ते सुद्धा आहे ना आणल्यात आता इतक्यातच. हे बघा गाडीला पिशवी बारकी तीनच आहेत आणि बाकी मरळ आहे ना, मरळ आणि शिवडा ते तुम्हाला दाखवते. आणि खेकडी सुद्धा आहेत बऱ्याचशा. तर तुम्हाला ना जे काय असेल ना मार्केटमधलं ते सगळं तुम्हाला दाखवते परत एकदा बऱ्याच दिवसानंतर. तर चला आता बघू खाली. तर बघा तिकडे ना मरळ सुद्धा ना संपायला लागले खाली. तर तुम्हाला ना दाखवतोय आता इतक्यातच. आणि बाकी बघा तिकडे ना वरच्या साईडला खेकडे आहेत आणि या साईडला सुद्धा बाकी मासे आहेत. तर तिकडं आहे आणि पिंकी आहेत. तर गिऱ्हाईक दिसतंय ना बरंचसं तिथं आहेत, तुम्हाला दाखवतोय आता जवळून जाऊन. बघा आता पिंकीने आहे ना मरळ सुद्धा आहे ना कापायला घेतले बघा, अजून सुद्धा आहे ना जिवंत आहे ते. आणि बाकी तिकडं बघा एकदमच मोठ्या मोठ्या मरळी सुद्धा आहेत पाठीमध्ये. आणि या सीजनच्या आहे ना पहिल्यांदाच मरळी सापडल्यात ह्या इतक्या. पावसामुळं काही जास्त मरळी सापडत नाही. बघा तिकडे आहे ना आईने सुद्धा आहे ना एक साफ करायला घेतली मरळ आणि दुसरी सुद्धा आहे ना पिंकीने पंख कापून दिल्यात बघा आईजवळ. आणि आई आता खावले काढून घेते.
थांबा जरा.
हे बघा आता आहे ना पिंकी जवळ दिलं, वेळेवरती कापणार आहे पिंकी आता. तर एकदम भारी पीस पाडणार आहे, तुम्हाला दाखवते आता.
असे
<laughs> बघ या सध्या आहे ना मरळीच्या खावल्या काढून झाल्यात आता. आणि बाकी तिकडे ना पिंकीने सुद्धा आहे ना एक मरळ कापून दिले. त्याच्यानंतर ते दुसरी कापायची आता. चिलापी पाहिजे ना? हा हा बघा तीनच चिलाप्या सापडल्यात आणि गाळाने पकडल्यात त्या. तर बघा डायरेक्टच आहे ना वजन केलंय. आता आहे ना तुम्हाला खेकडी दाखवते. या साईडला आहे ना पिंकी बघा काढते.
हा तो घ्या, तो घ्या, वरचा घ्या, हा वरचा घ्या. तो यो तरी मोठा आहे त्याच्यावर. आता हा एक किलो ते दोन किलो, मग असं जरा थोडं परवडत. हा द्या द्या, बरोबर होतंय. पाचशे रुपये किलो. एक किलो पाचशे द्या की, तीन किलो घेतलं आम्ही. हो.
बघा माझ्या मागेच किती गिरायक आहे आणि तिथं जे ना आमचे मासे आहेत तर मरळ आहे, शिवडा आहे आणि खेकडी, तर बरेचसे वेगवेगळे आहेत.
पहिलं आमचं तर आम्हाला हा. हे माप दोन किलो आहे. एक लागतंय खेकड. तेवढंच तर लागतंय. हो का?
इथं पण समोर खेकडे आहेत.
पकड आहे ते असं रोज असते. नाही ना मारे.
तर बघा माया मागं सुद्धा ना आता तिकडे चिलापी आली तिथं आणि त्या साईडला सुद्धा आहे ना बारीक मासे आल्यात. तर लोळ्यात वाटतं तुम्हाला जवळून दाखवते आता. आता आहे ना मासे सुद्धा आहे ना यायला लागल्यात. बघा इथं सुद्धा आहे ना एकदमच बारीक मासे आल्यात. तर बघा तिकडे आहे ना लोळ्यात आणि लोळ्यात ना त्या पन्नास रुपये पावशेर आहे, मग दोनशे रुपये किलो. आणि ही चिलापी सुद्धा आहे ना दोनशे रुपये किलो आहे, दोनशे रुपये किलो. आणि बघा तिकडे सुद्धा आहे ना चिलापी आले, एक तर पाटी भरले आणि अजून सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये बरेचसे बाकी आहे, म्हणजे दोन पाट्या कशा पण असतील इतकी चिलापी सापडल्या आजच्याला त्यांना. तर बघा पिंकी आहे ना आता साफ कसं करायचं ते गिरायकांना बोलते. बघा या साईडला आहे ना हे झोळणाचे मासे आहेत आणि ते बघा निवडून घेतलेत आता. मोठे होते ना मासे ते एका साईडला निवडल्यात आणि बारीक आहेत ना ते सगळे पाटीमध्ये ठेवलेत. बघा या साईडचे आहेत ना हे मोठे मासे आहेत, याच्यामध्ये सुद्धा आहे ना बारके आहेत. तर लोळ्या आहेत ह्याच्यामध्ये, ह्या लोळ्या तिकडे बघा इथं आणि ह्या लाल परणी आहे इथं आणि त्या साईडला आहे ना.
बघा खेकडे घेतलेत त्यांनी आणि आखण घेतलेत ना, आखण घेतलेत बघा त्यांनी आणि ते घरीच तोडणार आहे आता. बघा इथं आहे ना मरळ आहे ते सहाशे रुपये किलो आहे, शिवडा पण सहाशे रुपये किलो आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना खेकडे, खेकडे तिकडे आहेत तर ते पाचशे रुपये किलो आहेत.
अरे तू.
माझ्या मागे किती गिरायक आहे आणि बरेचसे मासे आहेत वेगवेगळे, कटला आहे, मरळ आहे, शिवडा आहे आणि चिलापी आहे. चिलापी जास्त करून आहे आणि लोळे मासे सुद्धा आहेत. ते लोळे काही जास्त भेटत नाही, बरेच दिवसानंतर आहे ना आजच्याला आलेत मार्केटमध्ये. ती पण काही जास्त मोठी साईज नाही, मीडियम साईज आहे लोळ्यांची. तर लोळे आहे ना दोनशे रुपये किलो, चिलापी सुद्धा आहे ना सेम रेट आहे दोनशे रुपये किलो. आणि मरळ सहाशे रुपये किलो, शिवडा पण सहाशे. आणि दुसरे तर मासे नाही, खेकडे आहेत ना ते पाचशे रुपये किलो आहेत. चला तर आता निघालो आम्ही घरी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.